मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रवी आता रियाच्या घरी येतो आणि रिया दार उघड, रिया दार उघड असं म्हणून दार ठोठावत असतो. तेवढ्यातच विक्रम आता बाहेर येतो आणि दार उघडून म्हणतो, काय रे, काय कशाला आलास तिकडे? माझ्या दरवाजात येण्याची तुझी लायकी तरी आहे का? त्याच्यासोबत शलाकासुद्धा आलेली असते आणि ती चिडूनच रवीकडे पाहते. इकडे रियाला आता समजलेलं असतं की रवी माझ्यासाठी इकडे आलाय, म्हणून ती आता खूपच इमोशनल होते. तर दुसरीकडे रवी म्हणतो, तुम्ही रियाला असं आतमध्ये कोंडून ठेवू शकत नाही, समजलं? मग आत्ताच्या आत्ता तुम्ही तिला बाहेर काढा, मग तुम्हाला सांगतो की कुणाची काय लायकी आहे ते. तेव्हा विक्रम म्हणतो, ती माझी मुलगी आहे, मी हवं ते करेन, समजलं? तू कोण रे मला बोलणारा? असा आता रागातच तो विचार. तेव्हा मम्मा मम्मा असं रिया आता आवाज देत असते आणि विचारत असते की मम्मा अगं दार उघड ना. तर इकडे आता रवी सांगतो की मी तुमच्या मुलीवर मनापासून प्रेम करतो आणि मला तिच्यासोबत लग्न करायचे, आम्ही दोघेही लवकरात लवकर लग्न करणार आहोत आणि तुम्ही जर मला तिला भेटू दिलं नाही तर मी आत्ताच्या आत्ता इथे माझा जीव घेईल, अशी धमकी जेव्हा तो देतो ना तेव्हा मात्र आतमध्ये रिया खूपच घाबरते आणि म्हणते, रवी प्लीज असं करू नकोस ना, प्लीज असं करू नकोस ना, असं म्हणून ती त्याला रिक्वेस्ट करते. तेव्हा आता विक्रम खूपच हसतो आणि म्हणतो की काय तू आणि जीव देणार, असं म्हणून तो मोठ्या मोठ्याने हसत रवीची आता गंमतच करतो. तेव्हा रवी एकदमच सिरियस असतो आणि विचारतो, तुम्हाला ही गंमत वाटतीये का? गंमत वाटतीये का तुम्हाला ही? मग विक्रम म्हणतोय, तुला काय करायचं ना ते तू करू शकतोस, तू मेला ना तरीही मला अजिबात फरक पडणार नाही, चल निघ इथून, असं म्हणून तो त्याला आता बाजूलाच ढकलतो आणि शलाकाला घेऊन तो आतमध्ये जाऊन दार बंद करतो. तर आता रिया आतमध्ये खूपच घाबरते की रवीने स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर होणार काय. मग आता ती रडत असते की माझं का अजिबात ऐकत नाहीयेत. त्यानंतर विक्रम आणि शलाका आतमध्ये येऊन मात्र हसत असतात. तेव्हा आता तुम्हाला खोटं वाटतंय का असं रवी मोठ्यानेच विचार. आता ना मी करूनच दाखवतो असं म्हणून तो आता धमकी देतो. इकडे रिया आता तळमळ करत असते की दार उघडा प्लीज, दार उघडा, पण आता कुणीही दार उघडतच नसतं. डॅडा दार उघड ना, रवी प्लीज जाऊ नकोस ना, प्लीज जाऊ नकोस, मी आले बाहेर, असं ती रडतच म्हणत असते. तर बाहेर आता शलाका आणि विक्रम हे सगळं ऐकतात, पण आता ते एकदमच गप्प राहतात, ते काहीच ऐकायला तयार नसतात. त्यामुळे रिया आपली तेथे खाली बसते आणि खूप रडते. इकडे रवी आता पेट्रोलचं मोठं कॅन्डल्स घेऊन येतो आणि आपल्या अंगावर ओतून घेतो आणि स्वतःचं जीवन आता तो संपवणार असतो. आता काडीपेटी हातात घेऊन तो खरं तर ती पेटवतो आणि आपल्या डोक्यावर टाकणार, तेवढ्यातच आता तेथे सत्या येतो आणि अशी ती जळती काडी धरतो आणि रवीचा जीव तो शेवटी वाचवतोच. मीरासुद्धा तेथे आलेली असते. सत्या रागातच त्याच्याकडे पाहतो आणि ती काडी आता तो फेकून देतो आणि सनकन रवीच्या कानाखाली मारतो. त्यानंतर तो विचारतो, हे करणार आहेस का आता तू? तू स्वतःला पेटवून घेणार आहेस की काय? अरे अजून काय काय करणार काय आहेस तू? अरे मनासारखं नाही घडलं म्हणून तू स्वतःला पेटवून घेणार का आता? एवढं स्वस्त आहे का आयुष्य? असं म्हणून तो रव्याला जाब विचारतो. मग आता तो विचारतो, काय गरज काय आहे असं त्या फालतू मुलीसाठी स्वतःचं आयुष्य संपवण्याची? अरे ही फालतू मुलगी ना तुझं आयुष्य संपवण्यासाठीच तुझ्या आयुष्यात आली आहे, लक्षात ठेव. आणि मग अशा पोरीची तुझ्या आयुष्यात तरी काय गरज आहे? आम्ही आहोत ना तुला, असं म्हणून सत्या आता खूपच त्याच्यावर चिडतो. तेव्हा रवी हा एकदमच मान खाली घालून उभा राहतो. त्याला त्याचंच कळत नसतं तो रियासाठी काय करायला चाललाय. तेव्हा मीरासुद्धा बिचारी आता रडू लागते, कारण रवी भाऊजी स्वतःचं आयुष्य संपवायला निघाले होते आणि वेळेत येऊन आम्ही त्यांचा जीव वाचवला नाही तर अघटित काहीतरी घडलं असतं. त्यानंतर सत्या एकदमच इमोशनल होतो आणि त्याला म्हणतो, अरे तू स्वतःचा नाही तर निदान बापाचा तरी विचार करायचास ना, असं म्हणून रागाच्या भरात तो आता रवीला खूप म्हणजे खूपच मारतो आणि त्याला मारतच तो विचारतो, एवढा जीव वर आलाय का तुझा? तुला मरायचंय का? एवढा जीव वर आलाय? तर मीरा आता सत्याला अडवत असते, परंतु आता त्याचा काहीही उपयोग नसतो, कारण सत्या खूपच चिडलेला असतो. रवीने एवढं मोठं पाऊल उचललंच कसं? मग त्यानंतर सत्या विचारतो, अरे तुला जर काही झालं असतं तर आम्ही काय करायचं सांग ना? अरे लहान भाऊ जर असं वागायला लागला तर आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं? अरे मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत हे तुला माहीत आहे ना, असं म्हणून तो रवीला पुन्हा पुन्हा त्याच्या प्रेमाची जाणीव करून देतो. तुला कळतं का रव्या, तू काय करायला निघाला होतास? मागचा पुढचा विचार नाही केलास का तू? तेव्हा ते दोघेही एकमेकांना आता मिठी मारतात. तेवढ्यातच आता विक्रम आणि शलाका हे दोघेही हसतच दार उघडून बाहेर येतात आणि टाळ्या वाजवतात. तेव्हा त्या दोघांनाही असं आतमध्ये असलेलं पाहून इकडे सत्याच्या तळपायाची तर आगच मस्तकात जाते. मग त्यानंतर सत्याला आता खूपच राग आलेला असतो, म्हणून तो म्हणतो, ए ढवळ्या, तर माज केला ना तर तुझ्या सकट ना तुझं अख्खं घर पेटवून देईल, समजलं? आपला नाद करायचा नाही, असं तो आता रागातच म्हणतो. तरीही आता ढवळ्या हसायचा काही थांबत नाही. तो सत्याच्या आणि रवीच्या या अवस्थेवर मात्र हसत असतो. मीराला असं वाटतं की उगीच वाद नको, म्हणून ती म्हणते की अहो राहू द्यात, चला आपण जाऊयात आता इथनं. मग आता राहू दे काय, काय राहू दे काय, अरे याला ना समजायलाच पाहिजे, असं म्हणून तो आता ढवळ्याला सांगतो की हे बघ, तुझ्यामुळे किंवा तुझ्या पोरीमुळे माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी ही गाठ या सत्याशी आहे, समजलं? अजून ना तू नीट ओळखलेलंच नाहीये मला, असं सत्या म्हणतो. तेव्हा ढवळ्या हसतो आणि म्हणतो, कसं आहे ना सत्या, तुझी अवस्था ना पेट्रोल नसलेल्या गाडीसारखी आहे. त्याला रस्त्यावर जाण्याची इच्छा तर आहे, परंतु खडखड खडखड करून ती बंद पडते आणि सगळं काही अगदी क्षणातच संपून सुद्धा जातं. त्याला धक्का गाडी म्हणतात आणि ती धक्का गाडी ना तू आहेस. नुसतं आपलं पक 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 बोलत राहायचं आणि त्या गोष्टीचा तर काही म्हणजे काहीही उपयोग नसतो. धक्का मारण्यासाठी सुद्धा तुला चार लोकांकडे हात पसरावा लागतो, मग त्याचा काय उपयोग?
असं विक्रांत आता त्याला म्हणतो. त्यावेळी सत्या रागातच म्हणतो, ए गप्पा बस ढवळ्या. मग त्याच मोठ्या आवाजात आता माझ्याच दरवाजात येऊन माझ्यावरच आवाज अजिबात चढवायचा नाही, त्या तुझ्या बायकोला आणि भावाला घेऊन जा इथून निघ, असं म्हणून आता तो खूपच चिडतो. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, आत्ता जातोय पण तुला ना नंतर बघून घेईन मी. तेव्हा सत्या रागाच्या भरातच आता तेथून जातो. तर मीरा रवीचा हात पकडून त्यालाही तेथून घेऊन जाते. इकडे आता शलाका आणि विक्रम हे दोघेही आतमध्ये येऊन बसतात. मग आता या मुलांनी काय मेलोड्रामा केला होता रे, जसं स्वतःला जाळायला निघाला होता असं म्हणून आता ती त्याच्यावर खूप हसत असते. तर विक्रम देखील हसतो. तेव्हा विक्रम पुढे सांगू लागतो, काही नाही ग, नुसती नाटकं आहेत, मी अख्ख्या फॅमिलीला ओळखतो, काही नाही, लो लेवलची लोकं आहेत ही. तेवढ्यातच आता त्याला सुजित कुमारचा फोन येतो. मग आता तो कॉल रिसीव्ह करतो आणि बोला असं म्हणतो. मग आता खूप मोठी न्यूज आहे, त्या सत्याला ना खूप मोठा शॉक बसलाय. हायवेवरचा जो माणूस आहे ना, ज्या प्रकरणामध्ये सत्या अडकलाय त्या माणसाच्या घरी सत्या गेला होता. सत्याला नुसता रस्त्यावरनं फिरत राहील आणि आपण त्याला दगडे मारू आणि मनोरुग्णाच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट करू असं म्हणून तो वेगळ्या स्टाईलने हसतो आणि तसं विक्रमला कळवतो. तेव्हा विक्रम म्हणतो, ते तर काहीच नाही, आत्ताच आला होता तो इथे आणि चांगलाच त्याचा मी अपमान केलाय. तेव्हा सुजित कुमार विचारतो, नक्की झालंय काय पण? तेव्हा आता सुजित कुमारला विक्रम सगळं काही सांगू लागतो की त्याच्या भावाचं माझ्या मुलीवर प्रेम आहे, त्या दोघांना लग्न करायचं आहे, पण कशाप्रकारे आम्ही नकार दिला आणि त्या नकारातूनच त्या रवीने स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून सत्या हा त्याला वाचवण्यासाठी इकडे आला. मग सत्यालासुद्धा आम्ही हाकलूनच दिलं. त्यानंतर विक्रम म्हणतो, आता त्यांच्या आयुष्यात पावला पावलावर काटे असणार, कायमच दुःख असणार त्यांच्या घरी, असं म्हणून तो मोबाईल आता बंद करतो आणि तसाच तिथे ठेवत शलाकाकडे पाहून हसतो. दुसरीकडे आता निरूपाची मैत्रीण पारू हिने रवीसाठी एक स्थळ आणलेलं असतं आणि ते स्थळ जरा तोलामोलाचंच असतं. त्यामुळे निरूपा आता एकदमच दागिने वगैरे घालून त्यांच्यासमोर बसते. नवी कोरी साडीसुद्धा तिने घातलेली असते, त्याचबरोबर भरगच्च दागिनेसुद्धा. सुधाकर रावसुद्धा तेथेच असतात, पंकज आणि देविकासुद्धा. मग आता निरूपा खूप मोठ्या मोठ्या बाता मारू लागते आणि म्हणते, आपण एक साडी घातली ना तर ती रिपीट कधीच करत नाही, त्याचबरोबर एक दागिना घातला ना तर तो 2 महिन्यानंतर पुन्हा माझ्या अंगावर दिसतो. चिक्कार दागिने माझ्याकडे आहेत. आमच्या श्रीमंतांची गोष्टच ना जरा वेगळी असते. तर पारू आता गालातल्या गालात हसत असते, कारण निरूपा एवढी बढाया मारत असते ना, ते पाहून आता पारूलाच हसू येत असतं आणि तिला टेन्शनही आलेलं असतं की ही निरूपा एवढी खोटं बोलते, जर काही यांना समजलं तर या दोघीही मायलेकी मला मारायलासुद्धा कमी करणार नाहीत. म्हणून आता पारूला जरा टेन्शनच आलेलं असतं. तर देविका आणि पंकज हे दोघेही एकमेकांकडे पाहून निरूपाकडे पाहूनसुद्धा हसतात, कारण आता त्यांची आई ही बढाया मारत असते. पुढे आता निरूपा म्हणते, अजिबातच असं मोठेपणा करायला आवडत नाही, असं साधंसुधं राहिलेलंच आवडतं, असं म्हणून ती तिच्या दागिन्यांना, झुमक्यांना, त्याचबरोबर केसांना हात लावते. तर सुधाकरराव एकदमच धक्क्याने निरूपाकडे पाहतात आणि त्यांना आता या माणसांसमोर बोलावं तरी काय हे सुचत नसतं. तर रवीसाठी ज्या मुलीचं स्थळ आणलेलं असतं, मुलीची आई आणि ती मुलगी मात्र निरूपाची वाहवा करत असतात. तेव्हा पंकज मात्र आता निरूपाच्या या सगळ्या बढाया ऐकून डोक्यालाच हात लावतो. त्यालाच काही सुचत नसतं, आता मम्माला थांबवावं तरी कसं. त्यानंतर त्या मुलीची आई विचारते, निरूपा अगं हा तुझा मुलगा का गं? तेव्हा पंकज म्हणतो, हो नमस्कार, मी पंकज यांचा मोठा मुलगा. तेव्हा निरूपा पंकजचा आता कौतुक करू लागते आणि म्हणते, हा तर एवढा शिकलाय, एवढा शिकलाय, तुम्हाला काय सांगू, अख्ख्या सांगलीमध्ये एवढं कोणीही शिकलं नसेल. तेव्हा पारू आणि सुधाकरराव एकमेकांकडे पाहतात, कारण निरूपा आता थांबायचं नावच घेत नसते. त्यानंतर ती म्हणते, अहो याची बुद्धी एवढी तीक्ष्ण आहे ना, तुम्हाला कसं सांगू तेच कळत नाही. हा पंकज एवढा हुशार आहे ना की एकदा वाचलं की लगेच त्याच्या लक्षात राहतं. तेव्हा त्या मुलीची आई विचारते, हो का, व्हेरी नाईस, पण तू सध्या आता काय करतो? तेव्हा आता तो घाबरतो आणि म्हणतो मी ते, असं म्हणून तो थांबतो आणि मनातच विचार करत असतो, यांना काय सांगू, मी बेकार आहे, मीच घरी आहे, माझ्या खिशात साधी चिल्लरसुद्धा नाही आहे. तेव्हा देविका हसतच म्हणते, सांग ना बेबी काय आहे? मग आता तो म्हणतो, सध्या ना मी एका कारच्या शोरूममध्ये काम करतो. मग आता निरूपाच डोक्याला हात लावते आणि म्हणते, काम करतो म्हणजे कसं ना, एका मोठ्या कारच्या शोरूमचा तो पार्टनर आहे, पार्टनर. तेव्हा निरूपा सगळं खोटं बोलती हे देविका त्याचबरोबर सर्वांना माहीत असतं. पुढे आता निरूपा म्हणते, कसं आहे, त्यालासुद्धा माझ्यासारखा मोठेपणा अजिबात आवडत नाही आणि म्हणूनच तो काहीही बोलत नाही, पण पार्टनर आहे ते नक्की. त्याला ना गाड्यांचा खूप म्हणजे खूप शौक आहे बघा, अगदी लहानपणापासनं, आणि म्हणूनच यातनं त्याने गाड्यांचं शोरूम काढलं, असं निरूपा खोटं खोटं सांगते. तर सुधाकरराव अगदी रागातच तिच्याकडे आता पाहू लागतात, कारण ती समोरच्या पाहुण्यांना सरळ सरळ गोड बोलून फसवतीये हे त्यांना माहीत असतं आणि यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होतील. तर देविकासुद्धा आता डोक्यालाच हात लावते. तर पंकज तिच्याकडे पाहतच राहत. आता निरूपा थांबायचं नावच घेत नाही. ती म्हणते, लवकरच त्याचं मॉल सुरू होणार आहे, म्हणजे 7 मजली तो मॉलसुद्धा बांधणार आहे. तर या मायलेकी एकमेकींकडे पाहतच राहतात आणि त्यांनाही जरा आश्चर्यच वाटतं. मग त्यानंतर आता त्या मुलीची आई विचारते, काय सांगताय, व्हेरी गुड हा, असं म्हणून ती पंकजचं सुद्धा कौतुक करते. आणि मग त्यानंतर निरूपा आता म्हणते की याची ना म्हणजे माझ्या पंकजची ना सिंगापूर, हाँगकाँग आणि दुबई येथे 5 स्टार हॉटेल आहेत. ही त्याची बायको देविका दोघेही मिळून सगळा कारभार बघतात बघा.
तेव्हा आता देविका तर धक्क्यानेच आता तिच्याकडे पाहते, कारण आता निरूपा एवढं खोटं बोलत असते की त्याला मर्यादाच नसतात. त्यानंतर आता आता सध्या कसं आहे ना, देविकाचे बाबा आहेत ना तिकडे परदेशात, म्हटल्यानंतर त्यांना दिलंय ते सगळं सांभाळायला. तेव्हा सर्वजण पुन्हा एकमेकांकडे पाहू लागतात. अरे हिला कुणीतरी थांबवा असं सुधाकर रावांचं आता मत असतं, पण या पाहुण्यांसमोर आता हिला बोलायचं तरी काय आणि बोलणार तरी कसं, हा प्रश्नसुद्धा त्यांना पडलेला असतो. त्यानंतर आता निरूपा म्हणते, आमची देविका ना खूप हुशार बघा, तिची ना ब्युटी पार्लरची अशी चैन आहे. तेव्हा आता ती मुलगी म्हणते, वाव मम्मा व्हेरी नाईस. हा निरूपाच्या आता जिभेलाच हात राहत नाही. ती म्हणते तिची ना 50 ब्युटी पार्लर आहेत. किती? 50. मुंबई आणि पुणे यांसारख्या मोठ्या मोठ्या शहरात तिची वेगवेगळी ब्युटी पार्लर आहेत आपली. तर आता पारूच्या अगदी तोंडात काही शब्द येत असतात, परंतु तिला आता शांत राहावं लागतं, कारण आता निरूपा खूपच बढाया मारू लागते. निरूपा थांबायचं नाव घेत नसते, त्यामुळे आता देविकासुद्धा डोक्यालाच हात लावते. त्यानंतर त्या मुलीची आई म्हणते, निरूपा घरामध्ये सगळ्यांची प्रोफाईल अगदी छान आहे, पण घरातले बाकीचे आहेत कुठे, असा प्रश्न ती करते. निरूपा नेहमीसारखी उडवाउडवीची उत्तरं काहीतरी देणार. तेवढ्यातच सत्या आणि मीरा, रवी तिघेही तेथे येतात. तर आता रवीने अंगावर पेट्रोल ओतून घेतल्यामुळे त्याचा जरा विद्रूप झालेला असतो. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहत राहत. तेव्हा आता रवीच्या अंगाचा जरा पेट्रोलचा वास येत असतो. सगळेजण धक्क्याने त्याच्याकडेच पाहतात. तेव्हा निरूपाचा चेहराच पडतो आणि ती उठून उभी राहते व विचारते, रवी बाळा हे काय झालं रे? तेव्हा सत्या सांगणार असतो की हा रव्या काहीसुद्धा गरज नसताना, असं म्हणून तो थांबतो. तर इकडे देविका पंकजला विचारते, अरे वास कसला येतो एवढा पेट्रोलचा? तर सत्या पुढे आता त्या पाहुण्यांना पाहतो आणि एकदमच गप्प राहतो. इकडे देविका आता पंकजला सारखी सारखी विचारते, अरे वास कसला येतोय, पेट्रोलचा येतोय ना? मग आता मीरा बाजू सावरते आणि म्हणते, पाऊस पडला ना, त्यामुळे ते रस्त्यावर पाय घसरून पडले तर पडले आणि तेथे थोडं पेट्रोलसुद्धा होतं, त्यामुळे जरा पेट्रोलचा वास येतोय आणि म्हणूनच कपडेसुद्धा ओली झाली आहेत. असं जेव्हा ती आता खोटं सांगते ना, तेव्हा सर्वजण फक्त आपली मान डोलावतात. मग आता निरूपा म्हणते, बरं ठीक आहे, जा जा बरं तुम्ही तिघांनी आवरून घ्या, असं म्हणून ती त्यांना आवरण्यासाठी रूममध्ये पाठवते. मग आता रवीला जरा ती लवकर यायला सांगते, कारण माझी मैत्रीण आणि तिची मुलगी खास तुला भेटायला आल्याचं ती म्हणते. तेव्हा आता म्हणते, ठीक आहे आम्ही आलोच हा, असं म्हणून ते तिघेही आता आतमध्ये जातात. तेव्हा तुम्ही चहा घ्या ना प्लीज प्लीज, असं म्हणून निरूपा त्या मायलेकींना आता चहा घ्यायला सांगते. तेव्हा त्या दोघीही आता चहा घेतात. इकडे सत्या मीराला विचारतो, काय गरज होती खोटं बोलण्याची? तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही पाहिलं नाही का तिकडे पाहुणे आले आहेत म्हटल्यानंतर आपण सगळं त्यांच्यासमोर सत्य सांगून टाकायचं का? अहो घरातले वाद असे चव्हाट्यावर आणणार आहोत का आपण आता, असं म्हणून ती सत्याला समजावते. तर रवी आता नुसता त्या दोघांकडे पाहत राहतो, कारण आता रवीलाच खूप वाईट वाटलेलं असतं की हे काय होऊन बसलं.
त्यानंतर तो रवीला म्हणतो, असा बसू नको नुसता, जा, पेट्रोलचा वास येतोय खूप तुझ्या अंगाचा, जा बरं पटकन तुझ्या खोलीत जा आणि आवरून घे. तेव्हा रवी सत्याकडे पाहतो आणि त्याला वाईट वाटतं. तर सत्या म्हणतो, जा म्हटलंय ना मी. मग मीरा रवीला इशारा करते तेव्हा रवीचाही नाईलाज होतो. सत्या म्हणतो, माझ्याही अंगाचा पेट्रोलचा वास येतोय, त्यामुळे मी सुद्धा आता जरा आंघोळ करतो आणि फ्रेश होतो. त्यानंतर रवी अजूनही तेथेच बसलेला असतो. तर मीरा आता त्याला सांगते, भाऊजी सगळं काही विसरून जा आता तुम्ही आणि जरा आवरून घ्या. तेव्हा आता रवीला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, सॉरी वहिनी, मला माहीत आहे मी हा जो काही वेडेपणा केला आहे ना तो तुला अजिबातच आवडलेला नाही आहे, त्यामुळे तू मला माफ कर. मला माहीत आहे वहिनी, तू माझ्याकडून अशी अपेक्षा ठेवू शकत नाही, कारण मी असं वागायलाच नको होतो, मी चुकीचं वागलो वहिनी, मला माफ कर, असं पुन्हा पुन्हा तो माफी मागत म्हणत असतो. मीरा म्हणते, तसं नाही आहे रवी भाऊजी, हे पहा मला राग आला नाही, परंतु तुम्ही असं वागायलाच नको होतं. अहो लोकांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नसतात का? पण आपण संकटांना कशाप्रकारे सामोरं जातं यावरच आपली ताकद कळते आणि आपलं सामर्थ्य कळतं. अहो आपल्यापेक्षा लोकांना खूप टेन्शन आहेत, पण आपण आपलं दुःख असं कुरवाळत बसलो ना मग त्याने काहीच हाती लागत नाही. अहो संकटांचा सामना करायचा असतो, एवढं साधं तुम्हाला कळत नाही का? अहो कुणाच्या आयुष्यात आज संकट नाही आहे ते सांगा ना, पण सगळेजण असं तुमच्यासारखं आयुष्य संपवायला निघत नाहीत, संकटांचा सामना करतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा आता संकटाचा सामना करायला शिका. आणि जे असे करतात ना त्यांना अजिबातच स्वतःवर विश्वास नसतो आणि लढायची तर ताकदच नसते त्यांच्यात. अहो आम्ही आहोत ना सर्वजण तुमच्याबरोबर. हो मला माहीत आहे सगळे नसेल ना तरीही मी तर आहे ना तुमच्यासोबत भाऊजी. मी तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवून देते की मी आहे तुमच्याबरोबर, पण तुम्ही ऐकतच नाही. आपण करूयात काहीतरी, तुम्ही जरा शांत राहा, मी आहे की खमकी तुम्हाला साथ द्यायला. मग आता रवीला त्याची चूक समजते आणि तो म्हणतो, खरंच सॉरी वहिनी, मला माहीत आहे वहिनी तू माझ्या बरोबर आहेस. मग आता मीरा विचारते, तरीही का केलं तुम्ही असं? तेव्हा रवी आता पुन्हा म्हणतो की वहिनी तुला सांगू, रिया माझं आयुष्य आहे अगं, आणि मी त्या आयुष्याशिवाय नाही जगू शकत. रियाशिवाय मी माझं जीवनच इमॅजिन नाही करू शकत, कारण माझं खरंच रियावर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम आहे. अगं मी झोपू शकत नाही, मी जेवणसुद्धा करू शकत नाही, माझं कोणत्याच कामातसुद्धा लक्ष लागत नाही. वहिनी अगं तुला वाटत असेल की ही काल आलेली मुलगी आहे, पण खरं सांगू आम्ही एकमेकांसाठी बनलो आहोत. असं म्हणून रियाबद्दलच्या मनात ज्या काही भावना आहे ना तो सगळ्या पटपट तो मीरासमोर बोलून दाखवतो. आणि रिया माझ्या आयुष्यात नसेल तर माझं जीवनच नाही, मी जगूच शकत नाही असं सारखं सारखं सांगत असतो. त्यामुळे मीरालाही समजतं की रवी भाऊजींचं रियावर खूप प्रेम आहे आणि त्या दोघांना आपण काहीही करून एकत्र आणलं पाहिजे. आणि हे दोन्हीही घरचे जर आम्हाला तोडणारच असतील तर आम्ही जगायचं तरी कसं, सांग ना वहिनी तूच.
असं म्हणून तो मीरालाच आता विचारतो. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहून त्याला विचारते, तुमचा जीव अडकलाय ना रियामध्ये, मग तर तुम्ही तुमच्या जीवाला अजून जपलं पाहिजे. परंतु आयुष्य संपवणं हा पर्यायसुद्धा नाही आहे तुमच्या, कारण आज जे काही झालं ना ते जर आईबाबांना समजलं तर त्यांना किती मोठा शॉक बसेल, किती मोठा धक्का बसेल याचा विचार नाही केला रवी भाऊजी तुम्ही. तेव्हा हात जोडूनच रवी म्हणतो की चुकलो मी वहिनी, मला कळतंय अगं सगळं, पण मी करू तरी काय, माझा जीव अडकलाय रियामध्ये आणि हे असे विरोध करतात ना म्हणून मला जास्त टेन्शन येतं. तेव्हा मीरा आता त्याला समजावते, सावरते आणि म्हणते काळजी करू नका, आपण सगळं काही ठीक करू, आपण रियाबरोबर सुद्धा बोलू. मग रवीला सुद्धा थोडा धीर येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रवीसाठी आता जे स्थळ आलेलं असतं त्या मायलेकी अजूनही तेथेच बसलेल्या असतात. रवी आवरून सावरून बाहेर येतो आणि तेथे खुर्चीवर बसतो. मग निरूपा म्हणते, ऐक ना रवी, मी तुझी ओळख करून देते. हां, ही माझी मैत्रीण, तिची मुलगी. आता पारूने आणि मी, त्याचबरोबर या मुलीच्या आईने सुद्धा एक निर्णय घेतलाय की तू त्यांना पसंत आहे म्हणून, आणि तुलासुद्धा आता ही मुलगी पसंत आहे का असं ती विचारते. हे ऐकून रवीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मीरासुद्धा तेथे उभी असते. तर आता त्या मुलीची आई विचारते, ऐक ना अगं, तू सगळ्यांबद्दल सांगितलंस निरूपा, पण हिच्याबद्दल नाही सांगितलं. मग आता निरूपा खूपच अजून बढाया मारते आणि म्हणते, ही माझ्या घरातली मधली सून. मग आता त्या मुलीची आई विचारते, अगं मी तर असं ऐकलंय की या मुलीच्या आईचं दत्त मंदिराबाहेर एक फुलांचं दुकान आहे म्हणून. तेव्हा निरूपा म्हणते, दुकान नाही हो, मोठं फुलांचं शाप आहे शाप, आणि जगातल्या कानाकोपऱ्यामधून यांच्या या शॉपमध्ये फुलं येतात. या लग्नाचं आता फिक्स करायचं का असं त्या मुलीच्या आईला ती विचारते. मग आता मीरा म्हणते, लग्न ठरवण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे असं म्हणून मीरा आता रिया आणि रवीचा प्रेमाबद्दलचं सत्य सगळ्यांना सांगणार असते. तर आता सगळेजण मीराकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.